घराघरात गौरीचे आवाहन झालेले आहे. सोन पावलांनी येणारी गौरी संपन्नता आणि सुबत्ता घेऊन येते. गौरीच्या गणपतीच्या आईच्या अर्थात पार्वती मातेचे रूप मानतात. तिला घरात माहेरवाशिणीचे स्थान दिले जाते. तिचे कौतुक केलं जातं. तिला छान खाऊ पिऊ घातलं जातं. तिला मानसन्मान केला जातो. या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा. कोकणात ही परंपरा खास अशी आहे आणि ती अजूनही टिकून आहे. आज आपल्या घरातही ओवसा केला जात आहे. तर आपण आलेलो आहोत कोकाटे यांच्या घरी. पूर्वापार परंपरेनुसार यांच्याकडे गौरी आवाहन केले जाते आणि आज इथे ओवसा केला जाणार आहे. गौरीचा ओवसा भरतायत. आता आपण कोकाटे कुटुंबीय इथे बसलेले आहेत. हे बऱ्याच वर्षापासून इथे परंपरा चालू आहे आणि याच्यामध्ये त्यांना विचारतो वहिनींना की वहिनी, आपल्याकडे गौरीचा ओवसा केला जातो, तर साधारण म्हणजे तुम्ही लग्न होऊन आलात इथे, त्याच्या अगोदरपासून जी प्रथा चालू आहे, तर साधारण म्हणजे काय केलं जातं या गौरीच्या आवाहनापासून आतापर्यंत पूजा जी केली जाते त्याच्याबद्दल थोडक्यात काहीतरी तुम्ही सांगाल का?
गौरी काय आम्ही संध्याकाळी आणायला जातो आणि तिकडून आणल्यानंतर तिची पूजा वगैरे केली जाते. पूजा करून झाल्यानंतर तिला भाकरी नैवेद्य असतो, भाकरी, भाजी, भजं असं त्याचा नैवेद्य दाखवतो. रात्री आरती वगैरे तिची होते.
आणि रात्री सुद्धा कार्यक्रम म्हणजे बायकांचे नाचाचे वगैरे कार्यक्रम असे फुगड्या वगैरे केल्या जातात.
फुगड्या वगैरे, हा, फुगड्या वगैरे घालतो. रात्री 12-1 वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालूच असतो.
शेजारचे शेजारी मुंबईहून येतात.
अच्छा, आता इथे दादा पण आलेले आहेत. दादांना पण विचारूया की साधारण किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे तो आपल्याकडे?
ही तीन पिढ्या आहे, 100-125 वर्ष चालू.
100-125 वर्षापासून आपण इथे गौरी आवाहन केलं जातं, तिचं पूजन केलं जातं. आता आजी आहेत, आजीच्या आधीपासून ही प्रथा चालू आहे इथे असं. आणि याच्याबद्दल तुम्ही अजून काय सांगू शकता की तुम्ही अजून वेगळे काय कार्यक्रम याच्यामध्ये करतो आपण?
ते गावामध्ये चलचित्राचे कार्यक्रम असायचे पूर्वी.
अच्छा, चलचित्राचे आपल्याकडे पण इथे सुद्धा चलचित्राचे कार्यक्रम व्हायचे, पण आता काळानुसार ते कमी कमी होत चाललेत, कारण प्रत्येकाला आपल्या कामधंद्यामधून वेळ मिळतो नाही मिळतो, त्या हिशोबाने ते केलं जातं. आणि खरं म्हणजे हा गौरीचा जो सण आहे हा माहेरवाशिणींसाठी हा खास असा मानला जातो. तर माहेरवाशिणी येतात आणि आपापल्या गौरीपूजन केलं जातं इथे. तर अशा प्रकारे म्हणजे आपल्या गावातून सुद्धा माहेरवाशिणी ज्या असतील त्या आपल्याकडे गौरीपूजनला येतच असतील ना?
हो, आमच्याकडे पण येते माहेरवाशिणा गौर आणायला.
माहेरवाशीण गौर आणायलाच येते.
असं.
माहेरवाशिणीच गौर आणायची.
गौरीचा हौशी पण सगळे कोण घेऊन येतात नवीन असेल ते.
असं असं. तर हे बघा, माहेरवाशीण इथे आलेली आहे. म्हणजे गौरी त्यांच्या त्यांच्या हातूनच इथे आगमन केलं जातं आणि त्यांचा हा मान असतो. तर अशा प्रकारे तू काय सांगतेस, सांग. तुला म्हणजे तू माहेरवाशीण म्हणून तू येतेस गौरी आवाहन करायला दरवर्षी.
गणपतीचा सण हा मुळात सर्व कुटुंबांनी एकत्र येण्यासाठी साजरा केला जातो. या सणांचं निमित्त असं असतं की कुटुंबातील लोक एकत्र येतात, आपल्या कामातून वेळ काढून एकत्र राहतात, त्यामुळे त्यांच्यातलं बॉन्डिंग देखील तेवढंच चांगलं होतं. आणि या सणाच्या निमित्ताने आपल्या मनामधला भक्तिभाव, आपल्याला देवाच्या प्रती असलेली प्रेम भावना ज्या काय आहेत त्या व्यक्त करता येतात आणि सगळ्या आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे हा आपले प्रत्येक सण जे असे आहेत ते एक सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी हे सगळे सण निमित्त आहे ते फक्त. त्यामुळे सगळं कुटुंब अगदी मुंबईपासून, इथे सुद्धा मुंबईपासून सगळी मुलं वगैरे दिसत आहेत, इथे दादा दिसत आहेत, हे सगळे मुंबईहून आलेले आहेत. आणि या सणामध्ये त्यांनी फुल ना फुलाची पाकळी आपला सहभाग हा नोंद हे केलेला आहे. आणि ही सुद्धा आता ही सध्या ही घराची मुलगी आहे, <laughs> ती सुद्धा भविष्यामध्ये बाहेर होईल तेव्हा तिच्या हस्ते पण गौरी आवाहन केलं जाईल. तर अशा प्रकारे हे गौरीपूजन हे कोकणामध्ये साजरं केलं जातं. आणि आपण पण आता आपल्या पूजा करून झालेली आहे. हा गौरीचा ववसा भरला आहे. आणि खास करून जी नववधू असते तिचा जो पहिला ववसा असतो तो फार मोठा असतो आणि त्याचं एक वेगळंच महत्त्व असतं. ते सुद्धा म्हणजे बरेच लोक येऊन गौरीपूजन करून जातात. तर अशी जी 100-125 वर्षापासून जी जपलेली परंपरा आहे या घरामध्ये, तर ही अशीच पुढे जपली जावी आणि अशाच प्रकारे हा आनंद सोहळा साजरा व्हावा अशी मी म्हणजे प्रभू श्री गणपती चरणी प्रार्थना करतो. आणि या सर्व कुटुंबियाचे आम्ही आभार मानतो की आपल्याला त्यांनी वेळात वेळ काढून थोडासा माहिती दिलेली आहे. आणि असेच बाप्पाचा आशीर्वाद यांच्या कुटुंबावरती पण राहू देत आणि अशीच वर्षानुवर्षाची परंपरा चालू राहू देत. बोला गणपती बाप्पा. आता आम्ही सुद्धा आशीर्वाद, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतो. गौरी पूजन यांचं झालेलं आहे.
कारखान्याला बोलव काय? नाही, खरोखर आहे. बाहेर आले.
असा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे. गणपती बाप्पा. गौरीचा ववसा भरून झाल्यानंतर प्रथा अशी आहे की तो ववसाचं सूप जे असतं ते आपल्या घरच्या गणपतीसमोर ठेवायचं. तीच आता कार्यक्रम तोच चालू आहे. गौरीचा ववसा हा बाप्पासमोर ठेवण्यात येत आहे. श्वेताचा ववसा धरून झालेला आहे बाप्पाला. आता वहिनी या प्रथेबद्दल अशा प्रकारे गौरीचा ओवसा भरून झालेला आहे. उद्या गौरी विसर्जन होणार आणि गौरी गणपती आपले बाप्पा त्यांच्या गावी जाणार. 4-5 दिवस कसे निघून गेले हे कळले सुद्धा नाही आणि उद्या बाप्पांचं विसर्जन होणार.